नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पुढील 10 दिवस राज्यामध्ये पावसाचं वातावरण या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी मित्रांनो ढगाळ वातावरण आपल्याला पावसाचं पाहायला मिळणार आहे. तसेच काही भागामध्ये पुढील 10 दिवसात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच गारपीट देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आज आहे 14 एप्रिल 2024. आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या ठिकाणी गारपीट तर कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. चला तर सुरुवात करू. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मराठवाड्यापासून पाहणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता बीड, माजलगाव, केज, परळी, तसेच या ठिकाणी कळंब, चौसाळा, या ठिकाणी धाराशिव या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी मित्रांनो परभणी, जिंतूर, सेलू या भागामध्ये देखील हवामान ढगाळ राहून तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो जालना, परतूर, अंबड या भागामध्ये देखील आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये मित्रांनो आज या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला जास्त पाहायला मिळत नाही. तसेच या ठिकाणी मित्रांनो यवतमाळ, वाशिम या भागामध्ये देखील आपल्याला आज अंशतः हवामान हे ढगाळ पाहायला मिळते, पण पावसाची शक्यता या ठिकाणी कमीच आहे. प्रामुख्याने जर आज संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी आज सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, या ठिकाणी परभणी, नांदेड, संभाजीनगर या 5 ते 6 जिल्ह्यामध्येच आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच उदगीर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो. तर उर्वरित राज्यामध्ये मित्रांनो आपल्याला कोणत्याही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. जर एकंदरीत विचार केला तर मराठवाड्यातील 5 ते 6 जिल्हे व पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता ही हलक्या स्वरूपाची पाहायला मिळत आहे. परंतु मित्रांनो एक गोष्ट नक्की आहे, पुढील 10 दिवस वातावरण असेच असणार आहे व 16, 17, 18 व 19 एप्रिलला राज्यामध्ये या ठिकाणी मोठ्या पावसाची देखील शक्यता आहे. ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.